राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतलेली आणि त्या संदर्भातली ही दृश्य आता समोर आलेली आहेत, हे फोटो समोर आलेले आहेत. त्यांनी भगवान शिवशंकर यांची एक प्रतिमा सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेट दिलेली आहे. सहकुटुंब अशी ही भेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. सहकुटुंब अशी ही भेट आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींची आणि काही वेळापूर्वी एकनाथ शिंदे यांनी भेट घेतलेली आहे. बहुधा ही भेट अजूनही सुरू आहे, मात्र ही भेट सुरू असतानाच भेटीदरम्यानचा हा फोटो समोर आलेला आहे, ज्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भगवान शंकरांची एक प्रतिमा भेट दिलेली आहे आणि सहकुटुंब अशी ही भेट त्यांनी घेतलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीआधी एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आपल्या पक्षाच्या सर्व खासदारांसह सुद्धा भेट घेतलेली होती. या भेटीनंतर त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिली. ही स्वेच्छा भेट होती असं सुद्धा त्यांनी या भेटीनंतर म्हटलं होतं. तर खासदारांचे काही मुद्दे, काही मागण्या या सुद्धा केंद्रीय गृहमंत्र्यांकडे केल्याचं शिंदेंनी म्हटलेलं होतं. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबतच्या भेटीचा हा फोटो समोर आला.